बाजारी उशीर झालया. ए मावशे, अगं कुठं आहे ग तू? मावशीबाईची बाई, आता कुठपर्यंत या मावशीची वाट बघायची आणि एवढा वेळ झालीये बाजारला जायची. मावशीबाईची
ए थेरडे, काय करत होती ग?
काय ग? अगं इकडून आली मावशी, तिकडून आली मावशी. मावशी का तुमच्या भगुल्यात मुतली का?
अगं थेरडे, काय करत होती घरात?
काय ग, काय करीत होती म्हणून काय विचारती बाया? मला लय लाज येतो असा.
काय ग?
हा मग मोकळा आवाज सोड जरा. काय करीत होती म्हणून काय विचारती?
हा,
अगं माझ्या म्हाताऱ्याचं उठलं होतं, दाबीत होती बाया.
काय उठलं होतं ग?
अगं त्याचं लय डोकं दुखतं ना.
डोक्याचं नाव घ्या मावशे.
हा डोकं उठलं होतं म्हणलं ते दाबीत होते.
हा
काय ग, मला कशाला आवाज दिला?
मावशे, अगे आज जायचं मथुरेच्या बाजारला.
काय मथुरेच्या बाजारला सर्व मुलींची तयारी झाली,
सगळ्याचा थाटमाट केला, नाक्यावर उभ्या राहिल्या,
थाट वाट झाला, काट माटा माथे भरले, काटा फुसले.
भरले पुसले.
अगं माठाचे ग.
पासून स्वच्छ घासून आणले धुवून.
धुवून आणले, वाळूना घासले, वाळूना घासा नका जाजू.
वाळून घासले वाळून. का ग?
आता तुमच्या दोघीचा तो माठ हा असा नुसता टिप्पी टिप्पी गळत.
अगे खेरडे, आम्ही शेण लावून घेऊ.
काय ग शोन लावून घ्यायच्या चांगल्या गोष्टी एक एकीला माल विचारते.
विचार.
चला ग एक नंबर,
ए, काय ग, माझाच एक नंबर.
तुझाच एक नंबर.
हा
पुढे ये मग. बाजारची तयारी विकण्यासाठी काय घेतलं?
झाली. घेतलं ना दूध.
काय ग? दूध.
हा काय ग,
ले खोटं बोलती बाया तू. मला मागच्या महिन्यात म्हणले मी पूर्ण आटले, आता लगेच कशी काय फुटली का?
काय म्हणले? अगं गाया म्हशी कुणाच्या, मग दूध कुणाचं झालं?
अगं तुझ्याच. हा तुझंच झालं बाया. गाया म्हशी तुझ्या, दूध तुझा.
हा हे काय साधा पातळ नसले, हे काय नवऱ्याच्या नावाने घातलं.
आणि नेसली काय ग? आणि गळ्यात ग? चला दोन नंबर.
काय ग
अगं बाजारची तयारी झाली, विकण्यासाठी काय घेतलं?
झाली? हा हे तुझ्या मनावर माल हा
माझ्या मनावर चांगला आहे का रे इथं एखादा? आहे का? आहे. हा माझ्या मनावर घेती?
हा
अगं माझ्या मनावर घेशील पण तुला सोसणार नाही ग.
हा काय ग तुम्हाला काय घेते ना.
मी सांगते, घेती का मग? घे बरं हाती शर्टवाला.
नको ग.
नको, तुला रेटायचं नाही का?
हे
अगं माल म्हटलं का माल
अगं मावशी मी घेतला चपका.
चक्का आहे का पक्का?
हा
नाही तर याच्यातून उठायचा द्यायचा धक्का.
तू कशाला आहे ग?
मी आता धक्के खाऊन म्हातारी झाली बाया.
कशी घेतली
हा आणि नेसली काय ग?
पिंजरा.
पिंजरा.
हा अगं हाय ग, हाय आहे.
पिंजऱ्यात पोपट आहे का गेला उडून? आहे आहे. आणि दागिना ग?
मोहन मागाची चाले वाट.
चला तीन नंबर. ओरडू राहिलो मी किती.
काय ग
अगं बाजारची तयारी झाली, विकण्यासाठी काय घेतलं?
झाली? हा मी घेते ना.
काय?
माठा माठ माठा माठ तीन माठ.
माठार माठ माठार माठ तीन माठ.
हा
बाया बाया बाया. वरच्या माठात
खवा
खवा, मधल्या माठात आणि खालच्या माठात ग
शिरा चिवडा चिवडा.
बाया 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 बाया. कोणी कोणी पण का ग?
अरे माझ्या मालाचं नाव आहे
एवढं महाग, एवढं महागाचं घ्याजू नको, तुला रेटच नाही बाया तेवढं. आणि नेसली काय?
धूमधडाका.
धूमधडाका.
हा
बाई जसं तुझ्या साडीचं नाव धूमधडाका, तसंच बाई माझ्या साडीचं नाव,
माझ्या साडीचं नाव काय ग तुझ्या साडीचं नाव काय?
माझ्या साडीचं नाव दे तडाखा. आणि दागिना ग नेकलेस घातला निघाले माझा.
नेकलेस का?
चला चार नंबर. बाई या ना बाई तूच आता.
अगं बाजारची तयारी झाली?
झाली. हा, मी घेते ना बाई ताक.
विकण्यासाठी काय घेतलं? काय ग? ताक.
हा
बरं ताक घेतला. तुझं मन?
बाई, मी घेते ताक.
हा
माझं मन आहे पाक.
पाक.
तो आजोबा दिसतो का?
कोणता आजोबा?
तो नाही का तो टोपीवाला?
लपला तो.
अगं मावशे, अशी काय अशी
हा हा दिसला ना बाया तो.
दिसला का?
हा
त्याच्या खाली जाऊ बा.
बाया का ग? आता मी जर त्याच्या खाली जाऊन वाकले तो बरा माझा कोरोनाचा गॅप भरून काढेल का?
मावशे, तशी नाही म्हणलो मी.
मग मालाला म्हणली का?
हा,
आणि नेसली काय?
उचल नवरा, टाक विहिरीत.
आतापर्यंत किती टाकले ग?
बहुत टाकले.
बहुत टाकले.
हा, आता फक्त तुले टाकायचं राहिला.
<laughs> मला त्यांच्यात जाऊ दे, उद्या कालवा. आणि दागिना ग?
घेतले ना चमेली डिस्को.
काय दागिना? चमेली डिस्को दागिना घातला. चला चला पाच नंबर.
काय ग माझं कशाला काढती?
अगं बाजारची तयारी आता माझं मला सहा सहा महिना निघा ना, तुझं कुठून काढू?
अगे
टायमिंग जरा ध्यानात धर.
मालाचं नाव म्हणलं, तिकडं काय करते मग?
मालाच म्हणत होते. काय घेतलं?
मी घेते ना हलवा.
काय? कुणी पण तू म्हणली ना आता हलवा, मग हलवाचं नाव काढू नको बया, यांना लय राग येतो.
काय? अगे दुधापासून झालेला हलवा. का ग? का?
हे उठायचे आणि नुसते हलवत फिरायचे.
अगे ये ना फक्त श्रीमंत लोक खाते, गरीब लोक नाही खात.
काय हे श्रीमान यांच्या ढुंगणाला चावतं का?
हा
<laughs> हे बी खातील बया, हप्ताभर काम करतील, हप्त्याचे पैसे एकदाच गोळा करतील आणि तुझा काय घातला तू त्यो तुझा हलवा असा दाबून खातील.
नाही नाही, हा हलवा. ए रांड
अगं लय चापारी आहे मग. <laughs> आणि नेसली काय ग?
मावशे कुछ कुछ होत आहे.
काय आता नको ग, थंडी वाजती ना आता, कुठं कुचकुच होताय का नू?
काय ग? अगे साडीचं नाव आहे कुछ कुछ होत आहे.
काय झालं? म्हणजे तुझ्या साडीचं नाव तसंच बाई माझ्या साडीचं नाव फक्त रात्री बारा वाजता होताय.
काय ग? खेळडे
मग म्हातारा मला रात्री बारा वाजता उठवतो बाया, मेल्या मुर्द्याला काय सुचत का नू? आणि दागिना ग?
मोहन माळ घातली, चालले बाजारला.
सर्वांची तयारी झाली, सर्वांची तयारी झाली.
झाली.
एकेकीला माल विचारला.
अगे सगळ्याला विचारलं तू घेती काय नेसती काय?
काय झालं? मी घेते तुमच्यावर भागून.
आमच्यावर नको भागू, भागतच येते तू आजपर्यंत.
नको, मी माल घ्यायला पाहिजे.
नको ये.
मी घेते ना बाई शेंगा, उपासाच्या फराळाच्या भुईमुंगाच्या शेंगा.
काय ग? शेंगा.
आणि नेसते ना बाई झपाट्या लंगा.
हा तो कसा नेसाचा का मावशे?
आपल्याला जायचं बाई मथुरेच्या बाजारला.
हा
आतमध्ये आडवी आली नदी, नदीला बाई भरमसाठ पाणी. आता एक हात लंग्याला, एक हात माठाला, जसं जसं पाणी लागल तसं तसं लंगा वर करायचा, जसं जसं पाणी लागल तसं तसं लंगा वर करायचा.
जसं जसं पाणी लागल तसं तसं लांगा वर करायचा. हा
आता एक कवर जोपर्यंत खाली चिमणी पाणी भेटली तवर.
हा चिमणी तिकडे चाल ना.
चिमणी समजली कोणती ग?
कोणती?
अगं माझी पोरगी चिमुकली, तिचं नाव चिमणी आहे. ती माझ्या कमरेला बांधेलच असते.
हा.
म्हणलं बाई तिला ताण लागली की तिनं पाणी पिलं की आपली झाली काय, चालले निघाले आहे का नाही? झाली तयारी, चला.
जमुनी गवळणी जा.